नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपल्याला लक्ष वेधायचे ते म्हणजेच कोणतं मराठा आरक्षणाबद्दल जे सगळे सोयऱ्याचा निर्णय देणार होते, अधिसूचना आणि अधिनियमाबद्दल निर्णय सांगणार होते, पण आता कुठल्याही प्रकारचा निर्णय होतो की नाही सगळ्यांना खात्री पटलीच नाही. कारण येणारी जे काय पुढचा दिवस असेल त्या दिवसामध्ये जे आचारसंहिता लागू होणार आहे लोकसभेची, एकदा का लोकसभेची आचारसंहिता लागली तर निर्णय होणार नाही. मग आता येत्या उद्या जर बघितलं आपण आचारसंहिता लागू झाली तर निर्णय होणार का नाही होणार. मग या ठिकाणी जर बघितलं मराठा समाजाला कशा प्रकारचं गाफील ठेवलेलं आहे आणि गाफील ठेवून जे 10% आरक्षणाचा निर्णय दिला आणि त्याचा निर्णय सुद्धा बघितला असेल उच्च न्यायालयामध्ये स्थगिती द्यायची का नाही द्यायची त्याचा सुद्धा निकाल 10 एप्रिलला लागणार आहे. म्हणजे येणारी लोकसभेची निवडणूक एकदा होऊन गेली म्हणजेच लोकांमध्ये 10% आरक्षणाचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे. म्हणजे मराठा समाजाला कसल्या प्रकारचं गाफील ठेवलंय आणि मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करण्याचा प्रयत्न कशा प्रकारे केलाय सगळ्यांनीच पाहिलं असेल, ही सत्य परिस्थिती आहे. मग येत्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील आणि सकल मराठा समाज बांधव निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्यानंतर कसल्या प्रकारचा धोका पत्करावा लागेल या काळामध्ये दिसणार आहे. कारण या ठिकाणी समाजाशी गद्दारी उभे राहील उमेदवारी, एक वाक्य कधीही लक्षात ठेवा, ज्यावेळेस कोणत्याही समाजाशी गद्दारी होईल त्यावेळेस प्रत्येक उमेदवार हा उभा राहत असतो. मग ते एक आपल्या हक्कासाठी असेल, आपल्या समाजासाठी असेल. प्रत्येक व्यक्तीला ही चीड निर्माण का झाली, कारण या ठिकाणी आतापर्यंत गद्दारी सगळ्यांकडूनच भेटलेली आहे. कारण मराठा समाजातील गोरगरीब लेकरांचा विचार करणारा जे व्यक्ती आहे तो मनोज जरांगे पाटील, त्यांनाच तुम्ही टार्गेट करून डॅमेज करण्याचा प्रयत्न केला. पण आतापर्यंत ज्या व्यक्तींना उमेदवारी दिली, ज्या व्यक्तींना निवडून दिलं, ज्या व्यक्तींना सत्तेमध्ये बसवलं, त्या व्यक्तींनी मराठा समाजातील गोरगरीब लेकरांचा का विचार केला नाही मराठा समाजातील आरक्षणाबद्दल? आता जे 10% आरक्षण दिले त्याचा सुद्धा न्यायनिवाडा जर बघितला 10 एप्रिलला होणार आहे, स्थगिती मिळणार का नाही मिळणार, त्याच्याच विरोधाभासामध्ये बघितलं आचारसंहिता लागू झाली आणि जर त्याला स्थगिती मिळाली तर मग तुमचा निर्णय काय असणार आहे? कारण आचारसंहितेमध्ये कुठल्याही प्रकारचा निर्णय घेता येत नाही. मग नेमकं काय करायचं? मराठा समाजातील मुलांनी पोलीस भरतीसाठी फॉर्म कशा प्रकारे भरायचा? EWS मध्ये तुम्ही त्यांचं कॅन्सल केलंय, मग SEBC मध्ये फॉर्म भरला, स्थगिती मिळाली, पोरांचं आयुष्य बर्बाद. अशा प्रकारचं बर्बादीचं कारण कोण ठरणार आहे ते सकल मराठा समाजातील व्यक्तींना कळतंय. म्हणून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर अशा प्रकारचे उमेदवारीचे फॉर्म गेले याचा अर्थ चिडून फॉर्म भरले असं म्हणू नका, कारण प्रत्येक व्यक्तीला वाटते आपली मागणी मान्य नाही झाली तर मी स्वतः उमेदवारी फॉर्म भरू शकतो, हे लोकांना तरी कळालं आहे. कारण आतापर्यंत बघितलं असेल, बाप जर असा एखादा खासदार असेल तर त्याचा मुलगा आमदार, त्याच्याच घरचा एखादा जिल्हा परिषद सदस्य, म्हणजे प्रत्येक व्यक्ती घराणेशाहीमध्येच आहे आणि गोरगरीब जनता तशीच धूळ खात बसलेली आहे. मग या ठिकाणी मराठा समाजातील गोरगरिबांचं कल्याण करण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी लढा उभा केला आणि त्या लढ्यासाठी पट्टी पूर्ण सकल मराठा समाज त्यांच्या पाठीमागे आहे, तरी सुद्धा याच्या ठिकाणी षडयंत्र रचून SIT जी नेमली आहे ती SIT Manoj Jarange पाटलांच्याच विरोधात आहे. आणि आतापर्यंत तुम्ही गायले, त्यांचं तुंतुन वाजवलंय, कशा प्रकारे वाजवलंय ते नीट ऐका. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याला आतापर्यंत सत्ताधारी व्यक्तींचाच पाठिंबा होता हे तुम्हाला सगळ्यांनी न्यूजमध्ये बघितलं असेल. मनोज जरांगे पाटलांचं उपोषण असेल त्या सोडवण्यासाठी सुद्धा सत्ताधारी व्यक्तीच त्या ठिकाणी गेले होते. मग मला सांगा, मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे नेमका हात कोणाचा आहे? आपण कोणाच्या विरोधात बोलत नाहीये. सत्ताधारी व्यक्ती सुद्धा कुठेतरी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे होते. कुठेतरी त्यांचा विचार जो होता सकारात्मक होता की 10% आरक्षण नाही, तर जे तुम्ही सगळे स्वैराचा अध्यादेश काढण्याच्या अगोदर कुणबी प्रमाणपत्र शोधण्यासाठी शिंदे समिती नेमली, त्याच्या अंतर्गत मराठ्यांना वाटलं कुठंतरी आपल्या बाजूनं सरकार विचार करतोय, पण हा विचार कुठंतरी थांबलेला दिसतोय आणि मराठा समाजाला गाफील ठेवून त्यांचं नुकसान करताना दिसतंय. कारण मराठा समाजातील व्यक्तींना कायमस्वरूपी टिकणारा आरक्षण कधी मिळेल हे त्यांच्या लक्षात येत नाहीये. कारण मराठा समाजाला हे कळत नाही की आतापर्यंत मराठा समाजाची खेळवण का केली. कारण मराठा समाजाचा वापर फक्त मतदानासाठी, मराठा समाजाचा वापर फक्त इलेक्शनच्या प्रचारासाठी, मराठा समाजाचा वापर फक्त तुमच्या नेतेगिरी करण्यासाठी जर करत असाल तर इथून पुढे मराठा समाज हा सावध झालेला आहे. कारण प्रत्येक समाजातील व्यक्ती पुढे येतोय, बोलतोय, त्याचे विचार मांडतोय आणि त्याला कळतंय कोण व्यक्ती आपल्या बाजूने विचार करतोय आणि कोण व्यक्ती आपल्याच्या विरोधात बोलतोय. कारण आतापर्यंत बघितलं असेल, प्रत्येक गावागावामध्ये बघितलं असेल, या ठिकाणी गावातील नेत्यांना कशा प्रकारे विरोध होतोय आणि गावबंदी कशा प्रकारे केली होती. जरी तुम्ही गावबंदीचे बॅनर जरी हटवले असतील तर येत्या काळामध्ये जर त्या व्यक्तीशी संवाद होत नसेल तर तुमचा प्रचार आणि प्रसार होणार कसा? कारण महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रचार आणि प्रसार करण्यासाठी लोकांमध्ये जावं लागेल आणि लोकांच्या प्रश्नांच्या उत्तराला तोंड द्यावं लागेल, तेव्हाच आपला प्रचार आणि प्रसार होऊ शकतो. कारण या ठिकाणी जर तुम्ही ठणकावून सांगितलं असतं की मराठा समाजाला आरक्षण भेटूच शकत नाही, त्याच वेळेस तुम्ही सांगितलं असतं तर कुठंतरी वेगळा विचार केला असता. पण मराठा समाजाला याचा अर्थ तुम्ही गाफील ठेवलं म्हणजेच कुठंतरी मराठा समाजाची खेळवण केल्यासारखं आहे. कारण अधिसूचना आणि अध्यादेश काढायला कोणी मराठा समाजाने नाही सांगितलं, तुम्ही डायरेक्ट काढला होता सगळे सोयऱ्याचा अध्यादेश आणि ते सगळे सोयऱ्याचा अध्यादेश ठेवला बाजूला आणि दिलं 10% आरक्षण, त्याच्यावर सुद्धा स्थगिती येईल का नाही ही टांगती तलवार आहे. मग या ठिकाणी बघितलं तर मराठा समाजाला 10% आरक्षण मिळणार याची सुद्धा शाश्वती नाही, तर सगळे सोयऱ्याचं तर चुलीत गेल्यासारखं मातीत गेल्यासारखं होईल. कारण या ठिकाणी आचारसंहिता लागली तर कुठल्याही प्रकारचा निर्णय तुम्ही घेणार नाहीत आणि मराठा समाजाला असंच धूळखात पडू देणार का? आणि धूळखात पडू देणार असाल तर मराठा समाज सुद्धा काही साधारण नाही, त्यांना सुद्धा कळतंय, कायद्याचं नॉलेज आहे, संविधानाचा अभ्यास केलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलं आहे, आपल्याच हक्कासाठी आपल्याला लढा उभाच करावा लागतो, अन्यायाच्या विरोधात लढावंच लागतं. कारण आतापर्यंत बघितलं आरक्षणापासून जे काही ते दूर राहिले, त्या आरक्षणाचा फायद्यापासून दूर राहिले, त्यांना फायदा मिळालाच पाहिजे, कारण त्यांच्या हक्काचं आरक्षण आहे. कुणबी प्रमाणपत्र मिळत असतील तर त्यांना ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घ्यावंच लागेल. आणि दुसरी गोष्ट, ज्यांच्याकडे कुणबी नोंदी नाहीत पण त्याची कुठंतरी सगळे सोयरे, त्यांचा नातेसंबंध, कुठं रक्ताचा गट असेल तर त्यांना सुद्धा तुम्ही देण्यासाठी लोकांना एक कुठंतरी एक आशेचं किरण दाखवलं होतं आणि ते आशेचं किरण कुठंतरी धूळ खात बसलेलं दिसतंय. कारण या ठिकाणी लोकसभेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी सुरुवात होते आणि येत्या काळामध्ये आचारसंहिता लागू झाल्यानंतर याचा निर्णय होणार का नाही हे लोकांच्या मनातला प्रश्न आहे. पण लोकांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे आपल्याला गाफील ठेवलं आणि आपल्याला विरोध करणारे नेमके कोण होते, तर येत्या काळामध्ये इलेक्शनमध्ये वेगळं चित्र बघायला दिसणार आहे. मग त्यांचा फायदा कोणाला होणार, हे विरोधकाला होणार का सत्तेला होणार हे माहीत नाही. जर कदाचित मराठा समाजाने ठरवलं तर एक व्यक्तीच उभा करतील प्रत्येक मतदारसंघामध्ये. जे 1000 उमेदवार आहेत त्यांनी जर विचार केला तर 1000 उमेदवार एकत्र मिळून एका उमेदवाराला विजयी घोषित करू शकतात. ही सुद्धा मराठ्यामध्ये ताकद आहे. पण यापुढे इलेक्शनमध्ये कशा प्रकारचं चित्र विचित्र दिसणार आहे ते सगळ्यांनाच पाहायला भेटणार आहे. पण गाफील ठेवल्याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये 100% दिसू शकतो. कारण मराठा समाजाला जो व्यक्ती आतापर्यंत गाफील ठेवत आलेला आहे त्यांचा सुद्धा विचार कराल. कारण आता असं म्हणत नाहीत की आपण सत्तेतीलच व्यक्तीने विरोध केला नाही, प्रत्येकानेच आतापर्यंत मराठा आरक्षणाला विरोध केलाय. ते नेमका कशासाठी केला हा माहीत नाही. मराठा समाजाला एवढाच प्रश्न पडलाय, याचं नेमकं कारण काय आहे? मराठा समाज ज्यावेळेस रस्त्यावर येतो त्यावेळेसच तुम्हाला दिसतोय की त्याची मागणी तो मांडतोय, पण त्याची गरिबी, त्याचं जे काही आर्थिक नुकसान होतंय, ज्यामुळे त्या मुलाचं शिक्षण होत नाही, ज्यामुळे त्या मुलाला शिक्षणात नोकरी भेटत नाही, त्यावेळेस त्यांचा विचार का दिसत नाही? ज्यावेळेस तो व्यक्ती रस्त्यावर येतो त्याच वेळेस मराठा समाज तुम्हाला का दिसतो? म्हणजे ज्यावेळेस त्याची मागणी मांडतो त्यावेळेस दिसत नाही, ज्यावेळेस तो रस्त्यावर उतरतो, लाखोच्या संख्येमध्ये येतो, त्याच वेळेस मराठा समाज का दिसतोय? अरे SIT चौकशी आतापर्यंत बघितलं असेल एखाद्या अधिवेशनामध्ये किंवा विधिमंडळामध्ये एखाद्या व्यक्तीवर लावली जायची, पण आता एखाद्या समाजाचं नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीवर SIT चौकशी लादली जाते. याचं नेमकं षडयंत्र काय आहे? म्हणजे एखादा व्यक्ती सामान्य एखाद्या वेळेस सरकारच्या विरोधात बोलला तर त्याच्यावर SIT चौकशी, म्हणजे आता हा प्रत्येक वेळेस SITचा जोरा चालणार आहे का? नाही. मग आतापर्यंत बघितलं असेल काही आमदार खासदारांनी सत्तेतील व्यक्तींना टार्गेट केलं, एखाद्या आमदाराने गोळीबार केला, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची SIT नाही, का नाही केली? गरिबावरच का अन्याय केला जातोय? याच्यावर सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीची आता प्रत्येक व्यक्ती हा मागणी करणार आहे, प्रत्येक गोष्टीची चौकशी होणं तितकंच योग्य आहे. आणि या ठिकाणी आता बघितलं असेल हजारोच्या पटीत तुम्हाला लोकसभेचे उमेदवारी फॉर्म दिसताना तुमच्या डोळ्यात दिसत असेल की एवढे लोक उभे कसे राहिले. अरे त्यांना चीड निर्माण झाली, किती वेळेस मराठा समाजाला खेळवत बसणार आहेत. कारण मराठा समाजाने गावागावामध्ये बैठका घेऊन एक ठरवलं आहे की आता इथून पुढे कुठल्याही नेत्याची गिरी करायची नाही, कुठल्याही पक्षाचा प्रचार आणि प्रसार नाही करायचा, आणि करायचा असेल तर मराठा समाजाला आरक्षण देणाऱ्या व्यक्तीचा करतील, ते म्हणजेच मनोज जरांगे पाटलांचा. कारण या व्यक्तीला कितीही तुम्ही डॅमेज करण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याची प्रतिमा कुठल्याही प्रकारची मलिन तुम्ही करू शकत नाही. ती स्वच्छ प्रतिमा कधीही स्वच्छच राहत असते, मलिन कितीही करण्याचा प्रयत्न करा.
कारण या गोष्टी सगळ्या मराठा समाजातील व्यक्तीने जाणल्या आहेत आणि त्यांना कितीही विरोध करण्याचा प्रयत्न केला तर तो विरोध मराठा समाज हा उधळून लावणार आहे. येत्या काळामध्ये निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसेल त्याचं चित्र कशा प्रकारे बदललेलं असेल. ठीक आहे, तर राज्य सरकारने काही निर्णय घेतला का नाही तुम्हाला कळणारच आहे, कारण ती आपल्याला सांगण्याची गरज नाही, कारण न्यूजमध्ये सगळेजण पाहत असतात आणि जर काही घडलं तर मी लगेच तुम्हाला सांगण्यासाठी आपला व्हिडिओ तयारच असतो. ठीक आहे, तर इथं थांबतो. धन्यवाद.